हा ब्लाऊज तयार झालेला आहे. कस्टमरला घालायला पण दिला, तो सगळीकडे छान बसला. फक्त त्यांना बाही उंची कमी हवी, तर 1 इंच बाही उंची कमी करण्यासाठी मग मी काय केलं, ब्लाऊजची बाही उसवून घेतली, हातशिलाई उसवून घेतली आणि नंतर 1 इंच कापड कट केलेला आहे बाही. आणि त्यानंतर आपल्याला जसं आपण फोल्ड करतो पाव इंचाचा तसा फोल्ड करून टीप मारून घेतली आणि नंतर आपल्याला हातशिलाईसाठी 1 इंच वरती पट्टी मारून घेतली. तर अशा पद्धतीने बाही उंची मी करून दिलेली आहे कस्टमरला. आपल्याला जर कस्टमर टिकवायचं असेल, टिकवून ठेवायचे असतील तर आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांना जसं हवं तसं आपल्याला करून द्यायला पाहिजे, मला असं वाटतं. आणि मी असंच नेहमी कस्टमर जोडून ठेवत असते, कारण मग ते पण खुश असले तर आपण खुश, कस्टमरला खुश ठेवणं हेच आपलं काम असतं. सगळीकडे छान बसला ब्लाऊज, फक्त बाह्यांमध्ये मोठा झाला. तर याच कस्टमरचे आपले 4 ब्लाऊज अजून शिवायचे आहेत. एकदम 5 ब्लाऊज शिवायला दिले होते, पण सुरुवातीला एक ब्लाऊज शिवून त्यांना मी घालायला दिला होता. आणि नंतर त्या म्हटल्या माप देतेवेळी अंगावरूनच माप घेतलेलं आहे. याचा आपला मोठा व्हिडिओ पूर्ण येणार आहे चॅनेलवर, तो बघायचा असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तो व्हिडिओ तुम्हाला लवकरच भेटेल. संपूर्ण कटिंग स्टिचिंग 4 टक्सचा ब्लाऊज आहे हा. तर या पद्धतीने मी त्यांना लगेचच करूनच दिलेला आहे. 1 इंच बाही उंची कमी करून दिली, म्हणजे त्यांच्या आवडीप्रमाणे ब्लाऊज झाला की मग परत कस्टमर येतं म्हणजे येतच, दुसरीकडं जातच नाही. शिवाय आपली फिटिंग पण एकदम परफेक्ट असते, तुम्हाला तर माहितीच आहे. आपल्या चॅनलवर मी सगळं शेअर करत असते तुमच्यासोबत बारीक सारीक गोष्टीसुद्धा. तर चला म्हटलं हे पण शेअर करूयात की आपल्याला ब्लाऊज शिवून झाल्यावर डोक्याचा ताप संपतो का, तर नाही. जसं कस्टमरला हवं आहे तसं आपल्याला करून देणं भाग असतं आणि ते मी जास्त प्रायोरिटी समजते, त्यामुळे मी त्यांची ही पण इच्छा पूर्ण करून दिले. स्वतःच माप दिलं होतं त्यांनी 7 इंच बाहीचं, पण नंतर बोलल्या मला अजून थोडी बाही कमी पाहिजे. तर चला ठीक आहे म्हटलं, देते करून, नाराज होऊ नका. मग लगेच मी त्या कामाला सुरुवात केली. हातातला नवीन ब्लाऊज जे कटिंग करून ठेवलेला शिवायचा होता, तर त्या अगोदर म्हटलं मी देते करून, पण फक्त उद्या भेटेल असं त्यांना मी सांगितलं होतं. मग मी तो ब्लाऊज एक दिवस माझ्याकडे ठेवला, दुसऱ्या दिवशी मग माझ्या कामाला सुरुवात करण्या अगोदर या ब्लाऊजचं करून घेतलं काम अपुरं आणि फायनल त्यांचा ब्लाऊज पूर्ण करून दिलेला आहे. बघा किती पटकन झालं. थोडंसं काम असतं पण आपण आपल्या कस्टमरला नाराज करायचं नाही. हे बघा, 7 इंचाची बाही होती तर 6 इंचाची करून दिलेली.